वाळवा तालुक्यातील काकाचीवाडी येथील ग्रामपंचायत सदस्या स्वाती संदीप खोके यांनी घराशेजारील विहिरीत आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला असून आष्टा पोलीस ठाण्यात याबाबत नोंद करण्यात आली आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून स्वाती ठोके या दिनांक 19 रोजी सायंकाळी 5:30 वाजता कोणालाही न सांगता राहत्या घरातून निघून गेल्या होत्या. ते बेपत्ता असल्याची तक्रार त्यांचे पती संदीप ठोके यांनी आष्टा पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानंतर रविवारी दिनांक 20 रोजी सकाळी 9:30 वाजता राहत्या घराशेजारी असलेल्या विहिरीत स्वाती यांचा मृतदेह तरंगत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी पोलीस पाटील देवानंद ठाकूर यांनी आष्टा पोलिसांना तक्रार कळवताच त्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. घटनास्थळावरील चर्चेनुसार नवऱ्याच्या सततच्या दारू पिण्यास कंटाळून आत्महत्या केल्याची चर्चा होती. तर अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब बाबर करत आहेत. स्वाती यांना शिवराज नावाचा 12 वर्षांचा मुलगा असल्याने गावात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. शिवाय ग्रामपंचायत सदस्याने आत्महत्या का केली यावर गावात उलटसुलट चर्चा सुरू आहे. NTV news Marathi, Ashta, Sangli.